हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी बनवलेला आहे रायता. हो हो रायता, तुम्ही बरोबर ऐकलत. हॉटेलमध्ये बिर्याणी आणि पुलावसोबत सर्व करतात तोच रायता. अगदी सिंपल आहे. यात आपल्याला हवे तसे प्रमाणात दही घ्यायचे, चॉपरमधून कांदा बारीक करून घ्यायचा आणि त्यात थोडेसे तिखट, मीठ, साखर हे सगळं घालून मिक्स करून घ्यायचं आणि झालं आपलं रायता. मसाले भातासोबत खायला अगदी रेडी. नक्की करून बघा. आजसाठी एवढेच, तोपर्यंत बाय.